मूळ नक्षत्र हे वैदिक ज्योतिषशास्त्रातील चंद्र नक्षत्रांच्या किंवा नक्षत्रांच्या मालिकेतील 19वे नक्षत्र आहे. धनुराशीत ते 0. ते 13.20 अंशापर्यंत पसरलेले असते. ते एकत्र बांधलेल्या मुळांच्या समूहाने दर्शविले जाते, ज्याचा अर्थ एकाच वेळी अनेक गोष्टी आहेत. ते लपलेल्या गोष्टी, गुप्तता, कामे आणि घटनांचे प्रतिनिधित्व करते. याचा अर्थ असा की जो त्यांच्या मुळांशी बांधलेला आहे आणि सामान्यतः त्यांच्यामुळे पुढे जात नाही, त्यांच्या जन्मस्थानापासून फार दूर जात नाही. याचा अर्थ असा की जो समस्येचे कारण शोधण्यासाठी किंवा मुद्दा सिद्ध करण्यासाठी सर्व परिस्थितींच्या मुळापर्यंत पोहोचतो. या नक्षत्राचे चारही चतुर्थांश किंवा पद धनुराशीच्या राशीत येतात. हे गंडांत म्हणजे पाण्यापासून अग्नी घटकांकडे संक्रमण दर्शविते. या नक्षत्रांपैकी एक आहे जिथे भौतिक क्षेत्रातून आध्यात्मिक क्षेत्रात परिवर्तन होते. मूळ नक्षत्राचे प्रमुख गुणधर्म पाहता मूळ पुरुषांच्या शारीरिक वैशिष्ट्यांमुळे ते देखणे आणि तेजस्वी डोळे असतात. ते बहुतेकदा त्यांच्या कुटुंबात सर्वात सुंदर असतात, तर स्त्रिया मध्यम उंचीच्या आणि मध्यम रंगाच्या असतात. त्या गडद नसतात, गोऱ्या नसतात. मूळ हे एकत्र बांधलेले मूळ असे प्रतीक आहे. ते असे लोक आहेत जे प्रत्येक गोष्टीच्या मुळाशी पोहोचतात. यामध्ये ऐकणे किंवा तस्तम वर्तम देखील समाविष्ट आहे. ते जिथे आहे तिथेच जोडलेले असतात आणि बहुतेकदा ते जिथून जातात तिथून फार दूर जात नाहीत. ते आयुर्वेदिक उपचार करणारे आणि संशोधक असू शकतात. त्यांच्या स्वतःच्या स्वभावामुळे त्यांना खूप अपमान सहन करावा लागतो, पण त्यांची त्वचा जाड असते आणि त्यामुळे त्यांचा त्यांच्यावर फारसा परिणाम होत नाही. या नक्षत्राच्या महिलांना आजूबाजूच्या सर्वांचे लक्ष वेधून घ्यावे लागते आणि जर ते त्यांना दिले नाही तर ती हिंसकपणे प्रतिकार करण्यास भाग पडते. तिची स्वतःची जाणीव या घटकातूनच येते. मूळ नक्षत्राच्या पुरुषांना 42 वर्षांचे होईपर्यंत त्यांच्या आयुष्यात वारंवार नोकरी बदलण्याची शक्यता असते. त्यानंतर जर त्यांनी कठोर परिश्रम केले आणि त्यांचे आर्थिक व्यवस्थापन व्यवस्थित करायला शिकले तरच त्यांना काही स्थिरता मिळू शकते. ते सल्ला देण्यात चांगले असतात, पण त्यांचे पालन करण्यात चांगले नसतात. म्हणून त्यांनी आर्थिक सल्लागार म्हणून करिअर निवडले पाहिजे, कारण यामध्ये त्यांच्यासाठी चांगली संधी आहे. कुटुंब आणि आर्थिक स्थिती पाहता मूळ नक्षत्र पुरुष पालकांच्या घरी कौटुंबिक जीवनाचा आनंद घेऊ शकत नाहीत आणि त्यांना जास्त मदतही मिळत नाही. विवाहित जीवनात पत्नी कर्तव्यदक्ष आणि काळजी घेणारी असल्याचे दिसून येते, तेव्हा याची भरपाई होते. काही भावंडांसह सुसंवादी वैवाहिक जीवन शक्य आहे. मूळ नक्षत्राच्या व्यक्तींना वयाच्या 42व्या वर्षापर्यंत अनेक चढ उतार येत राहतात. त्यानंतर इतर ग्रहांची कुंडलीत निवड झाल्यानंतर आणि त्यांच्या स्वतःच्या कठोर परिश्रम आणि प्रामाणिकपणाची खात्री करून घेतल्यास व्यवसायात यश निश्चित होते. मूळ नक्षत्रातील पुरुषांच्या आरोग्याची काळजी ही 27, 31, 44, 48, 56 आणि 60 या वयोगटात घेणे आवश्यक आहे.
मूळ नक्षत्रातील स्त्रिया आरोग्याची काळजी ही 27, 31, 38, 56 आणि 60 या वयोगटात घेणे आवश्यक आहे. आयुर्वेदिक किंवा औषधी गुणधर्म हे दर्शवितात की कोणत्या प्रकारच्या आजारामुळे व्यक्तीवर परिणाम होईल. तर मूळ नक्षत्राच्या लोकांमध्ये वाताचे वर्चस्व असते. वात हा वायूशी संबंधित आहे, ज्यामुळे श्वासाचे आजार, हृदयाशी संबंधित समस्या, स्नायू दुखणे, पोटदुखी इत्यादी होऊ शकतात. या नक्षत्राचे लोक उतावीळ, अस्वस्थ आणि कधीकधी चिंता आणि घबराटीला बळी पडू शकतात. मूळ ही श्वान योनी किंवा मादी कुत्र्याच्या प्रवृत्तीशी संबंधित आहे. ती त्यांच्या कुटुंबाच्या जवळची असते आणि त्यांच्या संघटनेशी किंवा नातेवाईकांशी एकनिष्ठ असते. त्यांचे लैंगिक आणि वैयक्तिक वर्तन हे कुत्र्याच्या प्राण्यांचे गुण दर्शवते. भारतीय तत्वज्ञानात 3 गुण आहेत, ज्यांना सत्व, रज आणि तम असे म्हणतात. या 3 प्रक्रिया यशस्वी जीवन घडवणाऱ्या म्हणून ओळखल्या जातात. मूळ नक्षत्राचा गुण हा तामसिक आहे. या नक्षत्राचे लोक त्यांच्या असुरक्षिततेमुळे, अहंकारामुळे आणि हट्टी स्वभावामुळे स्वतःचा नाश करू शकतात. तसेच व्यक्तीचे 3 गण किंवा मूलभूत प्रवृत्ती असतात, जे जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, प्रतिक्रिया आणि दृष्टिकोन ठरवतात. ते म्हणजे देवगण, मानवगण आणि राक्षसगण. मूळ हा राक्षसगणाचा भाग आहे. राक्षसगणात अंतर्ज्ञानाची तीव्र भावना असलेल्या लोकांचा समावेश होतो. ते खूप लवकर ऊर्जा आत्मसात करतात आणि त्यांच्या आजूबाजूला काही नकारात्मकता आहे का ते समजतात. ते सामान्यतः मृदुभाषी असतात, गणाच्या नावासारखे नाही, परंतु जेव्हा गरज पडेल तेव्हा ते आवाज उठवतात. ते देवगणा इतके राजनैतिक नसतात, त्याऐवजी ते अधिक सरळ असतात. मूळ नक्षत्राचा ग्रहदेव किंवा शासक ग्रह हा केतू आहे, जो या नक्षत्राच्या लोकांना गूढ बाजू आणि तीव्रतेने गहन स्वभाव देतो. त्यांना अदृश्य आणि अज्ञात गोष्टींचा शोध घेण्याची तीव्र आवड आणि उत्सुकता देखील असते, ज्यामुळे त्यांना लपलेले ज्ञान, गूढ अभ्यास, ज्योतिष आणि अन्वेषण करण्याची तीव्र इच्छा असते. ते सर्जन, अभियंते, खाण कामगार, फार्मासिस्ट, उपचार करणारे, टॅरो कार्ड वाचक इत्यादी म्हणून चांगले काम करतात. मूळ नक्षत्राची आधिदेवता निरित्य आहे, जी मृत्यू आणि विनाशाची देवी म्हणून ओळखली जाते. ती नवीन निर्मिती आणि सुरुवातीसाठी मृत्यूला एक आवश्यक पाऊल म्हणून स्वीकारण्याचे धैर्य आणि आध्यात्मिक ज्ञान देते. जर चंद्र मूळ नक्षत्रात योग्य स्थितीत असेल तर लोकांना त्यांच्या नकारात्मक गुणाविरुद्ध लढण्याची आणि उच्च कल्याण आणि कल्याणासाठी त्यांची ऊर्जा वापरण्याची शक्ती मिळेल. वैदिक ज्योतिषशास्त्रात कोणत्याही नक्षत्राचा लिंग जुळवणीसाठी वापर केला जातो, परंतु जर आपण याचे सखोल विश्लेषण केले तर आपल्याला एक मनोरंजक तथ्य कळते की लिंग म्हणजे भौतिक गोष्टींकडे आपला मानसिक कल आणि आपल्या अस्तित्वासाठी जीवनातील आव्हानांना कसे हाताळतो. तर मूळ नक्षत्राचे लिंग हे तटस्थ आहे, म्हणजेच या नक्षत्राच्या लोकांना प्रतिकूल परिस्थितीत संतुलित राहण्याची क्षमता असेल आणि ते फारसे वर्चस्व गाजवणारे नसतील. मूळ नक्षत्रावर वायू तत्वाचे नियंत्रण असते, जे दर्शवते की या नक्षत्राचे लोक स्वभावाने गतिमान आणि मानसिकदृष्ट्या तीक्ष्ण असतात. ते बौद्धिक असतात आणि त्यांच्याकडे एकाग्रता आणि निरीक्षण कौशल्ये खूप असतात.
तथापि कधीकधी ते खूप आदर्शवादी आणि अलिप्त असू शकतात. त्यांच्याकडे जीवनातील आव्हाने स्वीकारण्याची आणि त्यांच्या लवचिक दृष्टिकोनाने यशस्वीरित्या मात करण्याची क्षमता देखील असते. मंडळी, मूळ नक्षत्र हे सर्व आक्रमक ग्रहांचे केंद्र मानले जाते. बऱ्याचदा त्याचा प्रभाव ग्रहांच्या स्थितीवर अवलंबून असतो. त्याचा स्वामी ग्रह केतू आहे. मूळ नक्षत्रात जन्मलेल्या मुलाची पूजा करून नक्षत्र शांती केली जाते. मूळ नक्षत्रात जन्मलेल्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर पुरुष नियम आणि तत्वांचे पालन करून पुढे जातात. त्यांना परदेशात जाण्याची संधी देखील मिळते. तर दुसरीकडे महिला थोड्या हट्टी असतात, जे त्यांच्यासाठी हानिकारक देखील असू शकते. तथापि त्या दोघीही अभ्यासात अव्वल असू शकतात. त्यांना संशोधन कार्यात यश मिळते. मूळ नक्षत्रात जन्मलेले लोक वैद्यकीय क्षेत्रात यशस्वी असतात. ते औषध उत्पादक किंवा डॉक्टर तसेच ज्योतिषी, पोलीस अधिकारी, व्यापारी, नेता इत्यादी काहीही असू शकतात. त्यांना त्यांचे ध्येय स्पष्टपणे दिसत असते. त्यांचा स्वभाव गोड असतो आणि ते खूप शांतप्रिय असतात. ते कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीला तोंड देण्यास सक्षम असतात आणि अडचणींना न जुमानता त्यांचे काम करत राहतात. त्यांना देवावरही विश्वास असतो. तथापि कधीकधी या लोकांना खूप एकटे राहणे आवडते. मूळ नक्षत्रात जन्मलेल्या लोकांचे वैशिष्ट्य म्हणजे ते अडचणींना तोंड देऊनही त्यांचे ध्येय साध्य करतात. ते कोणत्याही क्षेत्रात असले तरी यशस्वी होतात. तथापि त्यांना आदर आवडतो आणि पैशापेक्षा आदराला महत्त्व देतात. त्यांना स्वतःवर विश्वास असल्याने ते कुटुंबाकडून कोणत्याही फायद्याची अपेक्षा करत नाहीत. त्यांचे वैवाहिक जीवन आनंददायी असते. महिलांबद्दल बोलायचे झाले तर त्यांना त्यांच्या प्रियजनांपासून अनेक वेळा वेगळे व्हावे लागू शकते. हे लोक कधीकधी स्वतःच मुडी असतात आणि अचानक एकाकीपणाचे बळी बनतात. आरोग्याच्या दृष्टिकोनातून त्यांना पोटाशी संबंधित समस्या असण्याची शक्यता असते. कधीकधी हे लोक खूप हट्टी होतात आणि त्यांना हवे तसे करतात. ते चुकीच्या कामांमध्ये गुंतू लागतात. अशा परिस्थितीत त्यांच्या चुकीच्या मार्गांमुळे त्यांचे जीवन उद्ध्वस्त होऊ लागते. त्यांच्यात मस्तराची भावना तीव्र होते. असे अनेक वेळा दिसून आले आहे की ते त्यांच्या शक्तीचा गैरवापर करतात. ते तंत्रमंत्रातही अडकतात आणि त्यांचे करिअर उद्ध्वस्त करू लागतात. मंडळी, काही नक्षत्र मऊ असतात तर काही उग्र आणि कठोर असतात. ज्या नक्षत्रांचे उग्र आणि कठोर असतात त्यांना मूळ नक्षत्र संतेसा किंवा गंडत म्हणतात आणि नक्षत्रात त्याचे स्थान 19वे असते. जेव्हा या नक्षत्रात मूळ जन्माला येते तेव्हा त्याचा थेट परिणाम त्याच्या आरोग्यावर आणि स्वभावावर होतो. असे मानले जाते की मूळ नक्षत्रात जन्मलेल्या मुलाला काही काळ समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. म्हणूनच या नक्षत्राच्या मुलांवर जास्त परिणाम होऊ नये म्हणून ग्रह आणि नक्षत्रांच्या शांतीसाठी पूजा केली जाते. मूळ नक्षत्राचे चारही चरण धनु राशीत येतात आणि या नक्षत्राचा स्वामी केतू आहे आणि या राशीचा स्वामी देवांचा गुरु बृहस्पती आहे. म्हणून या नक्षत्रात जन्मलेल्या लोकांवर गुरु आणि केतूचा थेट परिणाम होतो.
केतूचा कधीकधी नकारात्मक तर कधीकधी सकारात्मक प्रभाव असतो, परंतु गुरु प्रत्येक वाईट प्रभाव दुरुस्त करतो आणि जीवनात प्रकाश आणतो. मूळ, ज्येष्ठा आणि अश्लेषा या 3 नक्षत्रांना मूळ नक्षत्र म्हणतात आणि अश्विन, मेघा आणि रेवती हे आधार देणारे मूळ नक्षत्र आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार केतू गुरु आणि Dhanu राशीत उच्चस्थानी आहे आणि त्याची दशा 7 वर्षांची आहे. त्यानंतर शुक्राची दशा 20 वर्षांपैकी सर्वात मोठी असते आणि या दशा त्यांच्या आयुष्यात खूप महत्त्वाच्या असतात. असे लोक स्वभावाने हट्टी असतात, परंतु त्यांच्या कामाबद्दल नेहमीच प्रामाणिक असतात. ते नेहमीच त्यांच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करतात आणि त्यांचे ध्येय साध्य होईपर्यंत सुटकेचा निश्वास घेत नाहीत. काही प्रकरणांमध्ये मूळ नक्षत्राचा हा दोष आपोआप दूर होतो, परंतु काही प्रकरणांमध्ये या नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्ती स्वतःला भाग्यवान मानतो. मूळ नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तीचे विचार खूप मजबूत असतात आणि निर्णय सहजपणे घेण्याची क्षमता असते. त्यांना लहानपणापासूनच अभ्यासात रस असतो आणि ते भविष्याबद्दल नेहमीच गंभीर असतात. त्यांना लहानपणापासूनच माहीत असते की त्यांना भविष्यात काय करायचे आहे आणि काय नाही. त्यांच्याकडे प्रत्येक गोष्टीसाठी आधीच योजना असते. ते नेहमीच मदत करण्यास तयार असतात आणि त्यांचे मन जिज्ञासू असते. प्रत्येक गोष्टीची माहिती घेणे ही त्यांची सवय असते आणि कधीकधी या प्रकरणात अडचणी येतात. ते स्वभावाने खूप दयाळू असतात, ज्यामुळे बरेच लोक त्यांचा फायदा घेतात आणि फसवणूक होऊ शकते.